लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी करत पाकिस्तानातील अतिरेक्यांचे नऊ केंद्र उद्ध्वस्त केल्याबद्दल भारतीय सेना दलाचं अभिनंदन करण्यासाठी वीस मेला सकाळी साडेदहा वाजता श्रीरामपूर शहरातून तिरंगा रॅली काढली गेली. या रॅलीवर नागरिकांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी केली, तर शंभर फूट लांबीचा भारतीय ध्वज हे रॅलीचं आकर्षण ठरलं. शहरातील स्टेशन हनुमान मंदिर येथून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. मेन रोड, शहीद भगतसिंग चौक, गिरमे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा गांधी चौक अशा मार्गावरून ही रॅली निघाली. रॅलीमध्ये तरुणांनी भारतीय सैन्याच्या अभिनंदनाचे फलक हाती घेतले होते, तर घोषणाबाजीही केली गेली आणि पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. नागरिकही रॅलीमध्ये तिरंगा घेऊन सहभागी झाले. देश आणि सैन्याबद्दल असलेली भावना आणखी दृढ करण्यासाठी या तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. यामध्ये तृतीय पंथीयांचा देखील मोठा सहभाग होता. भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक देखील मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले, तर अनेक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांचीही मोठ्या संख्येनं हजेरी होती. सराळा बेटचे महंत रामगिरी महाराज यांनीही रॅलीमध्ये सहभागी होत आपलं मनोगत व्यक्त केलंय.
जे जिहादी मानसिकता असणारे जे लोक आहेत, अशा प्रकारच्या या जिहादी मानसिकतेच्या लोकांना अशा प्रकारे आणि अद्दल घडवण्याचं काम जे भारतीय सेनेने केलेलं आहे, फौजीने केलेलं आहे आणि देशाच्या सरकारने केलेलं आहे, त्या सरकारच्या समर्थनार्थ आणि अतिरेकी कारवायांच्या विरोधार्थ या ठिकाणी हे जे तिरंगा रॅली निघलेली आहे, या तिरंगा रॅली करता उपस्थित या ठिकाणी सर्व विद्यमान आणि आजी माजी सर्व असणारे या ठिकाणी फौजी आणि उपस्थित सर्व या ठिकाणी नागरिक जे आहेत, या सर्वांना मी धन्यवाद देईल की अशा प्रकारे आपण सर्वांनी एक राहावं, देश एक राहावा.
तर अशा प्रकारे या श्रीरामपूरमध्ये जे हे रॅली निघलेली आहे याच्यामध्ये तिन्ही दलाचे सैनिक आहेत. मग हवाई दल असेल, त्याचप्रमाणे नेव्ही असेल आणि तिसरं एअरफोर्स या आणि सर्वच या ठिकाणी या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. तर मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना धन्यवाद देईल आणि अशाच प्रकारे आपण सर्वांनी एकता दाखवली. देशाच्या दृष्टिकोनातून आपण सर्व एक आहोत, आपण प्रथमतः भारतीय आहोत आणि प्रत्येक मनुष्याने आपापल्या धर्माचं पालन करावं. परंतु धर्म म्हणून जर कोणी असं टार्गेट करीत असेल आणि कोणी अशा प्रकारे अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करीत असेल तर अन्यायाला, अत्याचाराला आणि ताबडतोब प्रत्युत्तर दिलं गेलं पाहिजे आणि हे प्रत्युत्तर आमच्या या सेनेने दिलेलं आहे आणि म्हणून या सेनेला सर्वांचा सलाम आहे, संपूर्ण देशाचा सलाम आहे. आणि हे जे कार्य करण्याकरता राजकीय मानसिकता असणारे जे सरकार आहे त्या सरकारला देखील आणि या समाजाच्या वतीने, सर्वांच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या समर्थनार्थ श्रीरामपूर शहरातून ही भव्य तिरंगा रॅली काढली गेली. या रॅलीमुळे शहरामध्ये वातावरण अगदी देशभक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. Ganesh Randhavane, C news Marathi, Shrirampur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.